HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
पस्तीस चाळीस वर्षापासून राजकीय अनुभव आहे. ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, लोकसभेपर्यंत माझा अनुभव आहे. सुरुवातीला आपण सहा वाजता बूथमध्ये आपण आपल्या पोलिंग एजंटनी पोहोचायचं आहे. कारण काही वेळेस काय होतं, आपण जे पोलिंग एजंट नेमलेले असतात ना, ते काही वेळेस लेट येतात आणि सहा वाजता याच्यामुळे सांगतो, सात वाजता नाही. सुरुवातीला जे ईव्हीएम मशीन आहे त्याचा पहिले झिरो पाहून घ्या आणि झिरो पाहिल्यानंतर मग मतदानाला जी सुरुवात होते तिथे जातीने लक्ष द्या, कारण सत्ता त्यांच्याकडे आहे, प्रशासकीय अधिकारी त्यांच्याकडे आहेत. आपण एक गरीब सर्वसामान्य आपला तुमचा आमचा घरातला बंडू काका, आपण बंडू काका समजून सर्वांनी जबाबदारीने काम करायचं आहे. मला तर वाटतं आता आमच्या गाव वडेलला सतरा तारखेला शेवटची सभा आहे. त्या सभेची सांगता जे ऐतिहासिक गाव आहे ना आमचं वडेल, त्याचाच तिथे पराभव शंभर टक्के होणार आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता शेवटच्या क्षणी अशी होईल, याच्याकडून त्याला फोड, त्याच्याकडून त्याला फोड, हा कार्यक्रम राबवला जाईल. तुम्ही आपण कुठल्याच आमिषाला बळी पडू नका. वीस वर्ष त्याच्याकडे होतो मी, वीस वर्ष. पहिली निवडणुकीला मी त्याला दोन हजार रुपये दिले, दोन हजार. माझी परिस्थिती नव्हती, मी मातीच्या घरात राहत होतो, मातीच्या. माझं घर बँड जायचं ना, असं दब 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 पडायचं, पब्लिक व्हायचं. त्यावेळेस मी दोन हजार दिले दोन हजार चार ला. तर त्याचं मूल्य आज दोन हजार चोवीस ला किती होतं? एकच वेळेस मी त्याचं ऑफिस पाहिलंय, वीस वर्षात कधीच गेलो नाही. स्वाभिमानाने जीवन जगलो. काळी पिवळी चालवली बारा वर्ष. मला माझ्या पोलीस मित्रांनी माझी गाडी पकडली असेल, माझ्या आरटीओने गाडी पकडली असेल, कधी फोन केला नाही. मी माझ्या पद्धतीने त्या आरटीओला, त्या पोलिसांना मी माझ्या पद्धतीने मॅनेज केलं, पण एक फोन केला नाही. स्वाभिमानाने जीवन जगलो, याच्या ऑफिसला कधीच गेलो नाही. आणि आज सालदारचा मालदार झाला. काय म्हणे, सत्तावीस हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी. सत्तावीस नाही भाऊ, पन्नास हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी त्यांना पण कथा सत्तावीस सांगितलं ना तू. हा, म्हणजे आपल्या पैशांवर निवडणूक लढला. आणि आता तुमच्या आमच्या गावामध्ये जे कुत्रे आहेत का ते आता शिवसेनेमध्ये आम्ही होतो.
वडेलचा शिवसेना शिवसेना केव्हा स्थापन माहित स्थापन माहिती केली आहे तुम्हाला? ज्यावेळेस अशोक दामू उभा होता का दिलकोटचा अशोक निकम, अशोक दामू निकम, त्याच्यावर त्याच्या प्रचाराला आम्ही होतो आणि आम्ही सायकलीवर प्रचार करायचो. डाळ्या मुरमुरा खायला मिळायचे, मुरमुरे उडून जायचे आणि आम्ही तसा प्रचार केलाय. आणि आम्हाला हे आताचे जे चोर आहेत ना, ते चोर चला, ते चोर पुढे आणि आम्ही मागे. अरे भाऊ, आम्ही भाकरी खाद्यात, आमच्या घरच्या भाकरी खाद्यात. आणि ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणूक लागल्या ना भाऊ, जुना आमचा वडेल जिल्हा परिषद गट होता, त्या गटमध्ये खाल खालून लोक सांगायचे, दिलीप भाऊ ते होते बघा, नाना सावळे पहिले बोलायला पाहिजे, म्हणजे माझ्या भाषणाला मागणी होती. आणि शिवसेना स्थापन आम्ही केली आणि लोक आम्ही ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो ना, काही लोक काय म्हणत, अय त्या नाण्या बरोबर बरोबर त्या संजय बरोबर नका बरं टुक्का आहेत त्या. आम्ही टिळा लावतो टिळा एकोणीसशे ब्याऐंशी पासून टिळा राहिलो मी. मी खानदानी हिंदू शे. नाही भाऊ, टाइमवर टिळा लावाना आणि कोणा बी कुकू लावाना, मी कधीच कोणा कुकू लावत नाही. आणि ते ते नाही का पुढे आम्ही राहत मागे गेलो नाही, माझ्या रस्त्यावरून जातो, नाना सावळे वट्ट्यावर उभा असतो, विचारत नाही मी तुला, तू तिकडे मी इकडे, कोण तू? अरे मोसम पुलावर तू वरती तुला गाळा घ्यायला पैसे नव्हते. सुरेश नानाच्या ऑफिसला शिकाऊ शिकाऊ आर्किटेक्ट होता, शिकाऊ मला चहा दे, मी खुर्चीवर बसून मला चहा दे. आपण गणेश शांतता निवडणूक पार पाडायची आणि त्यामुळे मी येत नाही, कारण म्हणा बोलता मुद्दा जतार केले या तुम्ही. त्या भाषणामध्ये मी वडेलला सांगणार आहे की वीस वर्षामध्ये तू काय काम केलं आणि किती कमवलं, सर्वसामान्य लोकांचे पैसे घेतलेस तू. आमचा आमचा मोरदर रस्ता आहे ना, मोरदर रस्ता दोन वेळेस सँक्शन पास झाला, दोन वेळेस तो रस्ता गेला, दोन रस्ता रस्ता ते पैसे खाऊन घेतले. वडेल ते मोरदर रस्ता वडेलचा. त्याच्यानंतर आमच्या शिनबनच्या त्याच्या पुढचे मोरी आहे, मोरी, ते मोरीजवळ दोन लोक ठार झाले, काहींचे काहींचे हातपाय मुडले. किती वेळेस सांगितलं तुम्हाला ही मोरी करा, नाही केली, दोन वेळेस पैसे खाऊन घेतले. कोणी खाल्ले? तुम्ही उतरा फक्त खाल, तुम्हाला ईडी लागणारच, थांबा तुम्ही.
आता काही सांगतील, काही सांगतील की नाना सावळे कने बंडू काकाना सभा अशा अशा बोलला बरं का. बोललो मी पहिल्यापासून उदास आहे, प्रशांत दिलेले घाबरून कोल्हे घाबरून अगोदर एकदम फुल चलचला मग. आता तुला काल घाबरू म्हणा मागे बंडू काकाशी. अरे मना घर जवळ मना बाजूला एक राजकीय पुढारी पुढारी बितले बितच म्हणा तो वीस वर्ष बरोबर होतो पंचायती निवडणूक या बाजारात येऊ शकेल. खोटी गोष्ट आहे का? त्याच्यानंतर माझ्या घराच्या बाजूला त्याचं घर आहे, माझ्या घरावर तुझ्या फुलं पडले ना काका अशा वर पाय आणि पोरस जो आरोळ्या मार्या बस तिथूनच सुरुवात जाईल. आरत्याच आरत्या आरत्याच आरत्या. आम्ही कोणी सांगा नाही बहीण तू आरती कर, बाई जोगरीने सांगा आम्ही तुला ये बहीण आरती कर, तर तीच जाईल त्याला पट्टी ती ये तर आम्ही ही स्वाभिमानाची लढाई आहे. आणि एवढं कळकळीने का सांगतो, काकांना मी अगोदरच बोललो होतो दीड दोन वर्षापूर्वी, काका तू तयारी कर, पाहू ना. मग पाहू ना नको, हाऊ चान्स असे पाहू ना कसाले नाही. याच्यापेक्षा मला या लॉरेन्सवाल्यांना पाडण्याकरता मला भुजबळ साहेब दहा दिवस बरोबर फिरवलं होतं भुजबळ साहेबांनी दोन हजार चार ला आपला एकोणावीस ला, आणि हे पार्सल परत पाठवलं आणि ते पार्सल आपल्याकडे आता आलं. तालुका सोडला, गावं सोडली आणि आता दुकान लावून उघडलं. काय काम ना भाऊ तू दुकान लावायला, आपल्याकडे नाशिक बरंच आहे नाही, नाशिकला कर मध्ये ठाण्याला जाय. पुढे बोलू आपण वडेल चौपाटीवर, पण एक मात्र नक्की त्या दिवशी सर्व यावं ना बरं भाऊ, गाड्या बरी या शेवटली सभा शे आणि ती विजयी सभा शे, विजयी लक्षात ठेवा. बाजूले आई जगदंबाना मंदिर शे आणि त्यांना बाजूले पांडुरंग मंदिर शे आणि मझार सभा शे. आमना देवीना पायखाल राक्षस शे, राक्षस तिनं पूर्वकडे तोंड शे. आणि म्हणून तुम्ही त्या सभेचे साक्षीदार होण्यासाठी या. त्या सभेचे साक्षीदार होण्यासाठी जो नाही आला ना पस्तावशात, मग तुम्ही पस्तावशात. काका आज आपला बरोबर ज्या आहेत ना सर्वसामान्य लोक येतात, काही दल बदलू शकत का, या बोटनं तो त्या बोटले, त्या बोटनं तो या बोटले, नंतर निवडणूक जाईल त्याच्यात राहीना तुना बरोबर भाऊ, मग बघ पाहिजे मग दल बदलू नको, दल बदलू. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता जो आदेश आहे ना, मी तुला बरोबर शे बर का, मी तुला बरोबर शे. निवडणूक जाई का त्याच हराम करू व्यास फुटून आपण खाल, काय चालणार नाही.
त्या की कसं त्या ओपन त्या नाही, याच आपला मायबाप बा, याच आपला मायबाप येत. त्यामुळे ज्या गुपचूप शेत ना त्या काका घाबर नको मी तुला कडे शे ते चला नाही ओपन होय ओपन. हा ते आमना गाव एक बांढर ते बांढर त्याला एवढी व्हायरल होईल ना. आम्ही चांगली मुलाखत घेतली त्यांनी, बंडू काकाने अशी काम काय, बंडू काका काम अशी काम काय, गणू काकाने दंगा अशी काम काय. आता बांडगुळ तिकडे घुसेलची आणि आम्ही व्हिडिओ व्हायरल कर द्या काका. पण नंतर जर ना दोन दाड्या पाडायचे तर का तुले, एक धवळी एक काळी. पण आपला गडीच ना, आपला गडी चिकनाशे संपूर्ण विधानसभेमध्ये आपला गडी चमकला पाहिजे, चमकला. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारां लो प्रतिनिधींमध्ये आपला बंडू काका चमकला पाहिजे.
व्हायरल होते ना तुम्ही जर टाकला तर.
जसा बच्चू कडू चमकस ना. आणि काय एवढं कळकळी सांगतो माहिती का भाऊ,
हे पाहिजे ना, हलव जाणार का?
एखादी सासरवाशील त्रास होस का तिकडे दाब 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 दाब.
हा, हलव जाणार का पण.
एखाद दिवस जर तो स्फोट होय ना, तो स्फोट काय साधा राहत नाही. त्या स्फोट मग समोरला उडीत जास मग. त्यामुळे या वीस तारीखला उडावा नशेतच या उडी घ्या समजे घ्या तुम्ही. गाय गाय खगा राखाचे नगारा वाजे राहायचे हो काही तुम्ही तुम्ही फक्त फक्त आपलं गाव सांभाळा, आपलं वार्ड सांभाळा. आम्ही प्रत्येकाने काका आम्ही प्रत्येकाने वार्ड प्रत्येक वार्ड आम्ही पॉम्पलेट टाकतात बरं का. प्रत्येकाने आम्ही सर्व कार्यकर्ता बापू रंगा बापू रंगा कांते पाटील प्रकाश सर्वांनी आम्ही हे काम करा. नुसतं इथे गर्दी करणे काही फायदा नाही. लवकर मिटाडा आणि नको असं पाठवा कर, चला निघा. म्हणून तुम्ही सांगत. आणि यक्ष
हा, बंडू काका तुम आगे बढ़ो.
वीस वर्ष वय घ्या, आता आराम कर भाऊ, बस जाय. आणि आपली निशाणी रिक्षा आमना गणू निकाल दे व्हिडिओ टाका आमले आमना ग्रुपले. रिक्षा कशी ग्रांग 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 अशी रेस व्हायला पाहिजे. या पुन्हा भेटू वडेलले सतरा तारीखले,
बाकीला उर्वरित कार्यक्रम सतरा तारखेला.
पंधरा तारीख कुठे सभाले शंभर टक्का संध्याकाळी का? हो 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 शं सतरा तारीख पंधरा आले पंधरा तारखेला शंभरला आहे. करजगाव ना आमंत्रण मिळू गे भाऊ. आणि आले बी जावांचे आमले आता आपण चंदनपुरीला बी जावांचे म्हणे.
चंदनपुरी बी आवाज आहे, चंदनपुरी चौदा आपला याले करजगाव शंभर चौदा चंदनपुरी में आमंत्रण मिळेल काय? डोंगराळी बाबा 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 काका गाव का नाही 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 काका, चिंता न करा, मनी परिस्थिती नाही बरोबर उभं राहा, पंचायत नाही उभं राहा ताकद नाही. सोड का? हा हो. नाही नाही नाही, माले कोणा साल धरा आणि कोणा गुखावा नाही माले. नको नको. नाही भाऊ, एक काम करा, एक काम करा, एक काम करा. मी नाना सावळे, मला मोबाईल नंबर लिही घ्या, लिही घ्या. शहाण्णव शहाण्णव सत्तावन्न बावन्न पंधरा एकोणतीस. हिंदी मा सांगू का? बर, चालेल चालेल.
बंडू काका तुम आगे बढ़ो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.